करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसे।
भुसावळ शहरातील दमदार अष्टपैलू नेतृत्व असणारे All India S C S T Railway Employees Association Bhusawal मंडळाचे अध्यक्ष तथा वरिष्ठ झोनल उपाध्यक्ष माननीय श्री सुधीर भाऊ जंजाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C S T Railway Employees Association Bhusawal मंडळ व समस्त मध्य रेल्वे झोन परिवार.
कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
ते नगरपालिका निवडणुकीमध्ये आघाडी स्थापन करणार आहोत आणि आघाडीच्या माध्यमातून भुसावळ शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लढवणार आहोत.
म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये आपले उमेदवार असतील का?
भुसावळ नगरपालिकेच्या अगदी बाहेरील जे गाव आहेत किंवा जे लोकांची अशी परिस्थिती आहे तिथे वीज नाही, रस्ते नाही, पाणी नाही, त्यांना ग्रामपंचायत विचारत नाही, नगरपालिका विचारत नाही. प्रत्येक वार्डा वार्डामध्ये नवीन तरुणांना संधी देऊ. आजी आणि माजी आमदार जर तुम्हाला या ठिकाणी तिकीट देत नसतील तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमचं या ठिकाणी विकासाचं स्वप्न तरुणांचं साकार करू आणि नवीन चेहऱ्यांना संधी देऊ.
भाऊ, नेमके आता हे तुमचं अ, आघाडी कशी असेल, कोणासोबत कशी असेल?
हे जुने चेहरे, जुने नगरसेवक त्यांना संधी देत नाही, माजी नगरसेवक त्यांना संधी देत नाही. तर असे जेवढे तरुण आहेत, जेवढे तरुणी आहेत सगळे या माझ्याकडे. काही चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपण विधानसभा हरलो आहे, आपण हिंमत थोडी हरलो आहे.
भाऊ, आता आमदारकी संपली, अ, काही महिन्यामध्ये येऊन ठेपलेली या ठिकाणी नगरपालिका आहे, कशी आपली या ठिकाणी भूमिका असेल?
पत्रकार साहेब, भुसावळ नगरपालिकेच्या संदर्भात अनेक जे तरुण तरुणी आहेत या भुसावळ शहरामध्ये, ज्यांना भुसावळ शहराचा चेहरा आणि मोहरा बदलायचा आहे, जे एक स्वप्न पाहतायत, एक ड्रीम पाहतायत की या भुसावळ शहरामध्ये वीज, रस्ते, पाणी आणि इतर नागरिक सुविधा भुसावळकर जनतेला जे अनेक वर्षापासून मिळालेल्या नाही आहेत ते मिळाल्या पाहिजे. आणि एक नवीन जे विजन आहे नगरपालिकेच्या माध्यमातून या भुसावळ शहराचा सर्वांगीण विकास करण्याचं जे एक जे नवीन पिढी जे काहीतरी एक विजन ठेवून या ठिकाणी राजकारणामध्ये येऊ इच्छित आहे, भुसावळ शहरामध्ये येऊ इच्छित आहे, तर या सगळ्या नवीन चेहऱ्यांना यावेळेस आम्ही संधी देणार आहोत. एवढंच नाही तर तेच तेच जुने चेहरे, तेच तेच आजी माजी आमदार, तेच तेच त्यांचे जे आहेत ते जवळचे माणसं, या सर्वांना बाजूला करून या ठिकाणी आपल्याला भुसावळ नगरपालिकेमध्ये तरुणांना या ठिकाणी संधी देऊन आजी माजी आमदारांच्या विरोधात या ठिकाणी आघाडी निर्माण करून या ठिकाणी आम्ही भुसावळमध्ये S C, S T, N T, O B C, minority, Bahujan Samaj आणि भुसावळ शहराचा सर्वांगीण विकास हे संपूर्णपणे या ठिकाणी डोक्यात ठेवून, हे ध्येय समोर ठेवून, हे विजन, हे मिशन समोर ठेवून या ठिकाणी आम्ही जे ते नगरपालिका निवडणुकीमध्ये आघाडी स्थापन करणार आहोत आणि आघाडीच्या माध्यमातून भुसावळ शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लढवणार आहोत. विधानसभेमध्ये ईव्हीएममुळे आमचा पराभव झाला, परंतु या ठिकाणी ईव्हीएमच्या विरोधात आम्ही प्रेतयात्रा काढली. भारतातली पहिली प्रेतयात्रा ईव्हीएमच्या माध्यमातून या भुसावळ शहरामध्ये आम्ही काढली. परंतु या ठिकाणी जी आहे की पुन्हा आम्हाला या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये जे आहे स्वतःच्या बळावरती या ठिकाणी संविधानवाद्यांना सत्ता हातामध्ये घेण्यासाठी आम्ही पुढे येणार आहोत आणि हे जे आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे चित्र भुसावळ शहरामधलं आम्ही बदलणार आहोत.
म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये आपले उमेदवार असतील का?
प्रश्नच येत नाही. भुसावळ शहरातले जेवढेही वार्ड आहेत, चोवीस वार्ड म्हणजे एकूण अठ्ठेचाळीस ते पन्नास नगरसेवक जर एखाद्या वेळेस सहा महिन्यानंतर जर महानगरपालिका जर झाली, जिल्हा जर झाला जळगाव, ते मनपा होईल. आणि जर जळगाव सारखी मनपा झाल्यानंतर तर महानगरपालिका जी आहे ते याचं कार्यक्षेत्र मोठं होईल. अनेक ग्रामीण भागातली जी छोटी छोटी गावं आहेत जे लागून आहेत ती या भुसावळ शहरामध्ये येतील आणि मनपा झाल्यामुळे या भुसावळ शहराचे प्रश्न अजून जास्तीत जास्त. आता या ठिकाणी कशी परिस्थिती आहे की भुसावळ नगरपालिकेच्या हद्दीबाहेरील जे गाव आहेत किंवा जे लोकांची अशी परिस्थिती आहे तिथे वीज नाही, रस्ते नाही, पाणी नाही, त्यांना ग्रामपंचायत विचारत नाही, नगरपालिका विचारत नाही, ते त्यांची अवस्था कशी आहे की त्यांना कोणीच ना घरका ना घाटका आणि त्यांच्याकडून सगळीकडून टॅक्स घेतलं जातं, परंतु त्यांना कुठल्या नागरिक सुविधा मिळत नाही. तर मनपामध्ये असे जे उपेक्षित वर्ग आहे जो अनेक वर्षापासून विकासापासून वंचित आहे, या सर्व वर्गाला देखील या ठिकाणी न्याय मिळेल आणि मनपा झाल्यामुळे. आणि म्हणून पहिल्या मनिपा मनपावर या ठिकाणी संविधानाचा झेंडा फडकावा असं या ठिकाणी जे आहे आम्ही संपूर्ण भुसावळ शहरामध्ये प्रत्येक वार्डा वार्डामध्ये नवीन तरुणांना संधी देऊ. आजी आणि माजी आमदार जर तुम्हाला या ठिकाणी तिकीट देत नसतील तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमचं या ठिकाणी विकासाचं स्वप्न तरुणांचं साकार करू आणि नवीन चेहऱ्यांना संधी देऊ. जुने सब हटाव, नया राज लाव, जनता राज लाव, भुसावळकरांचं राज्य निर्माण करण्यासाठी ही आम्ही जे आहे हे आतापासून कामाला लागलो आहे. सर्वांनी संपर्क करावा. संविधानवादी झेंडा महानगरपालिका भविष्यात होईल किंवा त्याच्या आधी नगरपालिका निवडणुका झाल्या तर आपला झेंडा फडकूया.
भाऊ, नेमके आता हे तुमचं आघाडी कशी असेल, कोणासोबत कसं असेल?
ही आघाडी दलित मुस्लिमांना एकत्र करू, एस सी एस टी ओबीसींना एकत्र करू, बहुजनांना एकत्र करू. जे जे विकासाची स्वप्न पाहणारी जी मंडळी आहे भुसावळ शहरामध्ये, जे तरुण आहेत, जे तरुणी आहेत, त्यांना वाटतं की या भुसावळ शहराचा विकासाचं जे आहे एक जे अनेक वर्षापासून जो विकास झालेला नाही आहे, त्यांचंही स्वप्न आहे ना नगरपालिकेमध्ये जाण्याचं. त्यांनाही वाटतं की माझ्या वार्डातला सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्यांनाही वाटतं की मी नगरसेवक झाला पाहिजे, त्या मुलीलाही वाटतं, त्या मुलालाही वाटतं, त्या भुसावळ शहरातल्या प्रत्येक तरुण तरुणीला वाटतं की मी या ठिकाणी नगरसेवक झाला पाहिजे. त्याच्यामुळे त्याच्या वार्डाच्या सर्वांगीण विकासासाठी हे जुने चेहरे, जुने नगरसेवक त्यांना संधी देत नाही, माजी नगरसेवक त्यांना संधी देत नाही. तर असे जेवढे तरुण आहेत, जेवढे तरुणी आहेत, सगळे या माझ्याकडे.
काही चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपण विधानसभा हरलो आहे, आपण हिंमत थोडी हरलो आहे, आत्मविश्वास थोडी हरलो आहे. आपण जे आहे हे जे काही आहे आपण पुन्हा सर्व शक्तीनिशी या ठिकाणी जे आहे शून्यातून पुन्हा आपण या ठिकाणी जे आहे एक मोठी शक्ती उभी करू. तुमच्या सर्वांची जर साथ असली तर या ठिकाणी सगळं शक्य आहे. पुन्हा परिवर्तनाकडे जाऊया.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय बुंगाट हाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.